नमस्कार. आजचा विषय आहे एका अशा व्हायरसबद्दल जो आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्यात नकळतपणे येतो, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजे HPV. मग हा नेमका काय प्रकार आहे आणि यापासून बचाव कसा करायचा? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. चला, थेट मुद्द्यालाच हात घालूया. एक प्रश्न आहे, लैंगिकदृष्ट्या सक्रिय असलेल्या व्यक्तीला आयुष्यात कधीतरी HPV इन्फेक्शन होण्याची शक्यता किती असते? काय वाटतं? आणि उत्तर खरंच चक्रावून टाकणारं आहे, तब्बल सत्तर ते नव्वद टक्के. हो, बरोबर ऐकलंय. म्हणजे HPV हा काही दुर्मिळ आजार नाहीये, तो आपल्या आजूबाजूलाच आहे, अगदी सामान्य. मग प्रश्न पडतो की जर हा व्हायरस इतका कॉमन आहे, तर मग घाबरायचं कारण काय? चिंता नेमकी कशाची आहे? चला, याच अदृश्य धोक्याबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया. तर HPV म्हणजे नक्की काय? हा एकच व्हायरस नाहीये, तर हा दोनशेपेक्षा जास्त व्हायरसचा एक मोठा परिवार आहे, एक ग्रुप आहे. यातले काही प्रकार फारसे त्रासदायक नसतात, पण काही प्रकार मात्र खूप गंभीर आजारांना, अगदी कॅन्सरला सुद्धा आमंत्रण देऊ शकतात.
आणि हा इतका सहज कसा पसरतो? याचं कारण आहे त्याचा प्रसार होण्याचा मार्ग. हे इन्फेक्शन प्रामुख्याने लैंगिक संबंधातून पसरतं, पण इतकंच नाही, कधीकधी अगदी जवळच्या त्वचेच्या संपर्कातूनही याचा संसर्ग होऊ शकतो.
पण थांबा, घाबरून जाण्याचं कारण नाही. एक चांगली गोष्ट आहे. नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त केसेसमध्ये काय होतं माहितीये? आपली जी इम्युन सिस्टीम आहे ना, ती या व्हायरसशी लढते आणि त्याला शरीराच्या बाहेर काढून टाकते आणि आपल्याला हे कळत सुद्धा नाही. मग प्रॉब्लेम कधी सुरू होतो? प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा हा व्हायरस शरीरातच राहतो, तो जात नाही. आणि जेव्हा हा HPV व्हायरस शरीरात ठाण मांडून बसतो, तेव्हा तो एका खूप मोठ्या धोक्याचं कारण बनू शकतो आणि तो धोका आहे कॅन्सर. चला, आता हेच समजून घेऊया की हे नेमकं कसं घडतं. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. सगळे HPV व्हायरस सारखे नसतात. काही असतात लो रिस्क, म्हणजे कमी धोक्याचे. त्यांच्यामुळे जास्तीत जास्त काय होतं, तर मस्से किंवा चामखीळ येतात. पण जे हाय रिस्क प्रकार आहेत ना, खास करून HPV सोळा आणि अठरा, तेच गर्भाशयमुखाच्या कॅन्सरचं सगळ्यात मोठं कारण आहेत. आणि भारतातली परिस्थिती तर विशेष गंभीर आहे. भारतीय महिलांमध्ये सर्वात जास्त होणाऱ्या कॅन्सर्समध्ये गर्भाशय मुखाचा कॅन्सर दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहितीये? या कॅन्सरची जवळपास सगळी प्रकरणं याच high risk HPV इन्फेक्शनमुळे होतात.
आकडा बघा, दरवर्षी भारतात सत्याहत्तर हजार नवीन केसेस समोर येत आहेत. म्हणजे हिशोब केला तर रोज दोनशेपेक्षा जास्त महिलांना हा आजार झाल्याचं निदान होतं. विचार करा, ही समस्या किती मोठी आहे.
आणि हो, एक मोठा गैरसमज आहे की हा धोका फक्त महिलांनाच आहे, पण तसं अजिबात नाहीये. HPVमुळे पुरुषांना आणि महिलांना दोघांनाही घशाचा, गुदद्वाराचा आणि जननेंद्रियाच्या इतर भागांचा कॅन्सर होऊ शकतो.
ओके, ही सगळी माहिती ऐकून थोडी भीती वाटू शकते, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आपण हा धोका टाळू शकतो. आता आपण उपायांबद्दल बोलूया, प्रिव्हेन्शनबद्दल, जे या लढाईतले आपलं सगळ्यात मोठं हत्यार आहे.
तर अ, स्वतःचा बचाव करण्यासाठी एक सोपी थ्री स्टेप स्ट्रॅटेजी आहे. स्टेप वन, वॅक्सिनेशन, म्हणजे लसीकरण करून घ्या. स्टेप टू, सुरक्षित संबंध ठेवा आणि स्टेप थ्री, नियमितपणे चेकअप करत राहा. या तीन गोष्टी मिळून एक मजबूत ढाल तयार होते.
आता ही जी तिसरी पायरी आहे ना, रेग्युलर चेकअपची, ती महिलांसाठी खूपच महत्वाची आहे. पॅप्समेअरसारख्या सोप्या टेस्टमुळे काय होतं की गर्भाशय मुखाच्या पेशींमध्ये काही धोकादायक बदल होत असतील तर ते कॅन्सर बनण्याआधीच आपल्याला कळतात आणि मग वेळेवर उपचार घेता येतात.
चला, आता बोलूया त्या सगळ्यात शक्तिशाली उपायाबद्दल जो येणाऱ्या पिढ्यांना या धोक्यापासून वाचवू शकतो आणि तो उपाय आहे H P V vaccine.
इथे परत एकदा तोच गैरसमज दूर करूया. ही लस फक्त मुलींसाठी आहे असं अनेकांना वाटतं, पण नाही. ही लस मुलं आणि मुली दोघांनीही घेणं गरजेचे आहे, कारण यामुळे दोघांचंही भविष्य सुरक्षित होतं.
तर वॅक्सिनेशनचं वेळापत्रक कसं असतं? साधारणपणे नऊ ते चौदा वयोगटासाठी दोन डोस पुरेसे असतात. वय जर पंधरा ते सव्वीसच्या दरम्यान असेल तर तीन डोस लागतात आणि त्यानंतरही डॉक्टरांशी बोलून त्यांच्या सल्ल्याने ही लस नक्कीच घेता येते.
चांगली गोष्ट ही आहे की भारतात खूप प्रभावी लसी उपलब्ध आहेत, जसं की सर्वायवॅक, जी आपल्याच देशात तयार झाली आहे, आणि गार्डॅसिल नाईन. या लसी खास करून एच पी व्हीच्या त्याच हायरिस्क प्रकारांवर काम करतात जे कॅन्सरसाठी जबाबदार आहेत. त्यामुळे एक चांगलं संरक्षण मिळतं.
तर मग आजच्या या सगळ्या माहितीतून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय घ्यायचा? तो अगदी सोपा आहे. वॅक्सिनेशन घेतलं म्हणजे भविष्यातला कॅन्सरचा धोका कमी केला. आणि ही माहिती फक्त ऐकून सोडून देऊ नका. आपल्या जवळच्या लोकांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबासोबत नक्की शेअर करा, कारण योग्य माहिती आणि वेळेवर उचललेलं एक छोटंसं पाऊल खरंच कुणाचा तरी जीव वाचवू शकतं.